घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे वर्ग दोनचे लेखा अधिकारी यशवंत भोसले नियत वयोमानानुसार अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी शासकीय सेवेतून निवृत्त झाले. आपल्या अडतीस वर्षे नऊ महिन्यांच्या सेवेतून सेवानिवृत्त झाल्यानिमित्त यशवंत भोसले यांचा सेवापूर्ती सोहळा कणकवली येथील मातोश्री सभागृहात आयोजित करण्यात आला होता. यावेळी बोलताना उपस्थित मान्यवरांनी भोसले यांनी साहेब म्हणून नाही तर लोकसेवक म्हणून लोकसेवा हेच ध्येय बाळगून शासकीय नोकरी केली. शासकीय नोकरीतून यशवंत भोसले यांनी जनहिताच्या कामाला चौकटीबाहेर जाऊन न्याय दिला, म्हणून भोसले यांनी साहेबपण कमावले अशा शब्दात गौरव केला. पाहुयात ही क्षणचित्रे.
असं म्हणता येणार नाही, परंतु आपलं जे सहवास आहे आपल्या सहकाऱ्यांचा शासकीय सेवेमध्ये त्याचा थोडासा दुरावा होतो. असा.
तो क्षण असतो आणि हा जो शासकीय सेवेमध्ये आलेला आहे त्याच्या प्रत्येक आयुष्यामध्ये हा क्षण येतो. फक्त नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होणे हे खूप महत्त्वाचं असतं आणि पूर्ण शासकीय सेवेमध्ये चांगल्या चांगली सेवा आपल्या हातून घडवून चांगल्या प्रकारे आपण शासकीय सेवेतून निवृत्त होणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि अशा प्रकारे आमचे भोसले साहेब या शासकीय सेवेतून जिल्हा परिषदसारख्या किचकट अशा त्या सेवेतून चांगल्या प्रकारे सेवानिवृत्त झालेले आहे. आम्हाला आनंद वाटतो. सुरुवातीला ते जिल्हा परिषदला असताना भोसले साहेब एवढी ओळख होती, परंतु दोन हजार सतरा दोन अठरा साली आम्ही जिल्हा कोषागार कार्यालय सिंधुदुर्ग येथे अपर कोषागार अधिकारी म्हणून आम्ही दोघे एका ठिकाणी आम्ही काम केलेलं आहे. दोन हजार अठरा ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये आम्ही दोघांनी एकत्र काम केल्यामुळे एक वेगळ्या प्रकारचा स्नेह, पूर्वी जरी ओळख असली तरी त्या चार वर्षाच्या कालावधीमध्ये एवढा आमचा स्नेह जोडला की आतापर्यंत आम्ही त्यानंतर ते त्यांची बदली जिल्हा परिषदला शेवटच्या थोड्या कालावधीसाठी झाली तरीसुद्धा दररोज आम्ही एकत्र संध्याकाळी चार वाजता चहाला आम्ही एकत्र असायचो आणि त्यामुळे आमची दोघांची चांगली मैत्री निर्माण झाली. असे माझ्या माझे सहकारी होते ते जवळजवळ सर्व निवृत्त झाले आणि शेवटचे सहकारी होते चहाचे, ते आता उद्यापासून आम्हाला चहाला नसणार आहे. म्हणजे मी एकटाच आता राहिलेलो आहे. जेव्हा आमच्या ग्रुपमध्ये ते शेवटचे साहेब होते आणि ते दररोज चार वाजता मला फोन करायचे, आम्ही एकत्र चहा घ्यायचो. आता उद्यापासून त्यांची मला उणीव जाणव जाणवणार आहे, त्यामुळे आमचा चहा आता उद्यापासून बंद होईल असं वाटतंय. तर त्यांना या सेवानिवृत्तीच्या कालावधीमध्ये पहिले त्यांचं अभिनंदन करतो की अत्यंत चांगल्या प्रकारे त्यांनी सेवा नियमांचं काटेकोरपणे पालन करून कोषागारामध्ये सुद्धा काम करत असताना सुद्धा अत्यंत चांगल्या प्रकारे त्यांनी अपर कोषागार अधिकारी म्हणून काम केलेलं आहे. त्यानंतर जिल्हा परिषदेच्या वेगवेगळ्या शाखेमध्ये सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांच्या कामाचा ठसा आम्हाला वेळोवेळी दिसून आलेला आहे. त्यासाठी त्यांचं खूप खूप अभिनंदन. चांगल्या प्रकारे सेवा झाली त्याबद्दल सुद्धा अभिनंदन. त्यानंतर त्यांनी सायकलिंगसारखा या या वयामध्ये सुद्धा एवढा चांगला छंद जोपासलेला आहे, त्यासाठी सुद्धा माझ्या त्यांच्या या सायकलिंग छंदासाठी आणि त्यांनी सेवानिवृत्तीनंतर सुद्धा हे सायकलिंगचा जो छंद छंद आहे हा आणखी चांगल्या प्रकारे जोपासावा, त्यासाठी सुद्धा माझ्या खूप खूप शुभेच्छा आहे. त्यांना चांगलं आरोग्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.
समाजकल्याण विभागाकडे ते अकाउंटंट आणि मी अधीक्षक असं काम केले. एकंदरीत.
कामामध्ये आता सांगायला आनंद वाटतो की त्यांनी नोकरी केलेली आहे, मी नोकरी केलेली आहे. माझी पण चाळीस वर्ष सेवा झाली आणि त्यांची जवळपास अडतीस वर्ष सेवा झाली. पण आनंद एवढा वाटतो सांगायला की आम्ही ज्या ज्या ठिकाणी काम केलं त्या त्या ठिकाणी सामाजिक काम करण्याचं आम्हाला म्हणजे हे मिळालं, संधी मिळाली आणि त्या दृष्टिकोनातून समाजाचं कितपत भलं करता येईल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचता येईल, हे त्यांनी पण काम केलं, मीही काम केलं. आणि आता आमचे मार्गदर्शक, मला आनंद का वाटतो तर आमच्यातला एक माणूस एवढ्या मोठ्या पदावर, अधिकारी पदावर लेखाधिकारी म्हणून आम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्याला लाभला. हे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं सुद्धा खूप मोठं भाग्य आहे. म्हणजे आताच आपले चिंदरकर साहेब सांगून गेले, चिंदरकर साहेबांनंतर जर कोणाचा आदर्श घ्यायचा असेल तर तो भोसले साहेबांचा घ्यावा. म्हणजे मार्गदर्शन ट्रेझरीचं असो किंवा वेतन असो किंवा इतर काही आपले क्लेम असू दे, तर त्यांचा खूप मोठा वाटा आहे त्याच्यामध्ये. आणि आता सेवानिवृत्त झाल्यानंतर जसं मी काम करते, मी सुद्धा प्रशासन अधिकारी म्हणून असिस्टंट बी डी ओ म्हणून रिटायर झाले आणि आता मी आपले ज्येष्ठ नागरिक सेवा संघ, नंतर पेन्शनर्स असोसिएशन, ग्राहक पंचायत या सगळ्या संस्थांवरती मी काम करते आणि त्यांनी सुद्धा आमच्या दोघांनी साथ द्यावी आणि आमच्या साथीने काम करावं अशी मी त्यांना विनंती करते. म्हणजे जर घरा घरी रिकामं राहिलं तर रिकामं घर हे सैतानाचं घर असतं, अनुभवाचे बोल आहेत, म्हणून त्यांनी आम्हाला जॉईन व्हावं आणि ते होतीलच एवढं सांगून मी दोन शब्द माझे संपवते आणि भावी भविष्यासाठी शुभेच्छा देते.
आमचे मित्र सन्माननीय भोसले साहेब यांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमानिमित्त भोसले साहेब, त्यांचे कुटुंबीय आणि त्यांचे आप्तस्वकीय स्नेही, सेवेतले मित्र आणि बंधू भगिनी, आपण उपस्थित इथे राहिल्याबद्दल आपले प्रथमतः हार्दिक स्वागत करतो. सन्माननीय भोसले साहेब, आम्ही भोसले साहेबच म्हणतो त्यांना, माझ्या जवळचे आहेत तरी आम्ही त्यांना भोसले साहेबच म्हणतो. त्यांची माझी आपली ओळख ओळख सगळी नोकरीची होती, परंतु ते नोकरी करत होते, आम्ही पण आपापली नोकरी करत होतो. परंतु काही कामाच्या वेळी मी ज्यावेळी काही अडचणीच्या कामात होतो, अशा वेळी मला काही माझ्या अडचणीच्या प्रसंगी इथे बसलेले सन्माननीय चिंदरकर साहेब आणि ते तिथून ट्रेझरीतून बदलून गेल्यानंतर माझ्याकडे एकमेव माझा ट्रेझरीमध्ये माझा म्हणजे मला सगळी मदत करणारे भोसले साहेब होते, भोसले साहेबांना काम सांगितलं, व्हॉट्सअपवर मेसेज पाठवायचा, फोन करायचा, मिस कॉल द्यायचा, इतकं मी त्यांना सतवायचो. परंतु त्यांनी ते कधी राग न मानता किंवा त्यांनी ते कटकट न समजता माझ्या अडचणीच्या वेळी त्यांना मदत केली. या पुढच्या आयुष्यात भोसले साहेब, ज्यावेळी तुम्हाला आता नोकरीत झाला, तुम्हाला काय आम्ही नोकरीत मदत करू शकत नव्हतो, तुमच्या कामात काय आम्ही काय मदत करू शकत नव्हतो, परंतु या पुढच्या आयुष्यात तुमच्या पाठीमागे तुमची सावली बसून मी माझे कुटुंबीय आहोतच. या पुढच्या तुमच्या पुढच्या आयुष्यात तुम्हाला सुखसमृद्धीचा दिवस जावो, तुमच्या कुटुंबियांना सुखसमृद्धी लाभो, भरभराटीचे दिवस येवो आणि तुमचं आरोग्य चांगलं राहो. आणि आता यापुढे तुम्ही काय करावं यापेक्षा सुचवणं मी सुचवण्यापेक्षा तुम्हाला जे नोकरीत असताना तुमचे म्हणजे काही बंधनं होती ते करता आलं नाही, मग आता तुम्ही निवृत्त झाला, तुमच्याकडे विद्वत्ता आहे, तुमच्याकडे कम्युनिकेशन म्हणजे संपर्क संभाषण करण्याची कला आहे, तुमच्याकडे संपर्क करण्याची कला आहे, मग त्या दृष्टिकोनातून तुम्हाला जे योग्य वाटेल आणि ज्याने करून तुमचं समाजात नावलौकिक होईल अशा पद्धतीचा आपण कुठलाही व्यासंग किंवा छंद तपास जोपा जोपासावा अशी इच्छा बाळगून मी माझे दोन शब्द.
कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती माननीय भोसले साहेब यांचा आणि आमचा परिचय जवळजवळ पंधरा वीस वर्षापूर्वीचा आहे. कारण आता पूर्वी सांगितलं त्याची ओमनी होती आणि त्या ओमनीमध्ये माझी मिसेस पण जिल्हा परिषदलाच काम करत असताना म्हणजे जानोली ते कोरस असा प्रवास त्यांच्याच गाडीतून व्हायचा. त्यामुळे माझा आणि त्यांचा परिचय त्याच कालावधीत झाला. आणि भोसले साहेब आणि आमचा एक आम्ही ग्रुप केला आहे, त्यानंतर आमचा एक ग्रुप केला आहे, म्हटलं चला काहीतरी सायकलिंगचा विषय. मला वाटतं आज एकोणचाळीस वर्ष सर्व्हिस झाली असं भोसले साहेबांचं जो म्हणजे समजलं, पण एकोणचाळीस वर्षात झालं तरी अजून मला वाटतं दोन चार वर्ष ते अजून काम करू शकतात. कारण ते सायकलमुळे जो एवढा फिटनेस आहे की त्या फिटनेस बघितला तर चेहऱ्याकडे बघितलं तर मला वाटत नाही ते रिटायर झाले. माझे केस सफेद झाले पण त्यांचेच बरोबर बऱ्यापैकी काय दिसतंय. तर त्यांनी अजूनही मला वाटतं सायकलचा छंद जोपासावा. मी म्हटलं शंभर किलोमीटरचं जे साध्य आहे ते त्यांना जास्त वाढवावं त्यांनी, याच्यापेक्षा ते वाढवतील आणि बऱ्याचशा लोकांना प्रवृत्त पण करावं की सायकलिंगसाठी. मी आमच्या ग्रुपच्या वतीने म्हणजे आमचे आमचा ग्रुप नारकर साहेब, पावसकर साहेब, त्याच्यानंतर गणेश शिरकर, नांदोसकर साहेब असा आमचा एक ग्रुप आहे आणि मी आणि गावकर साहेबांचे यांच्या वतीने आम्ही एक त्यांना शुभेच्छा देतो. जास्त वेळ घेत नाही कारण आता जेवणाची वेळ झालेली आहे. तर मी पण ऑफिसमध्ये आहे, ऑफिसमध्ये टाकून सगळं आलेलो आहे. तर त्यामध्ये आपल्या लवकरात लवकर बरेचसे लोक आलेले आहेत या ठिकाणी, त्यांचाही या ठिकाणी आल्याबद्दल आम्ही शुभेच्छा देतो. त्यांचा आमचे मित्र म्हणून एक सरकार त्यांचा शुभेच्छा देतो त्यांना.
आजचे सत्कारमूर्ती यशवंत भोसले साहेब त्यांच्या सौभाग्यवती.
आणि सर्व सन्माननीय व्यासपीठ, खरं म्हणजे पत्रकारांनी बोलायचं नसतं, खरं म्हणजे लिहायचं असतं, त्यांचं काम बातमीदारीचं असतं, बातमीदारीतून ते व्यक्त होत असतात. मला मनातून असं वाटत होतं की ह्या माणसाबद्दल बोलावं आणि त्याचवेळी बातमीचं काम सुद्धा म्हणजे चालू होतं आणि त्याचवेळी अनाउन्समेंट झाली की तुम्हाला बोलायचं आहे म्हणून. भोसले साहेबांची माझी तशी ओळख सांगायची तर हल्ली अगदी म्हणजे पंधरा ते अठरा वर्ष झाली असतील ओळख. भले आम्ही पाहुणे असलो, शेजारी जरी असलो, आमच्या गावामध्ये एकमेकांना सेवेला असले तरी सुद्धा, कारण माझं शिक्षण माझ्या वडिलांसोबत झालं, त्याच्यामुळे विंचवाचं म्हणजे म्हणतात जसं की विंचवा वरड पाठीवरती, तसं आमचं संपूर्ण जिल्ह्यात शिक्षण झाल्यामुळे तसा मोठा परिचय होता. हल्ली हल्लीचा परिचय आहे, परंतु माणूस ओळखता येतो. परिचय होण्यासाठी आणि माणूस ओळखण्यासाठी फार अशी मोठी कालावधी किंवा फार मोठा वेळ लागत नाही, कारण माणूस ओळखायचा असेल तर एखादा क्षण, एखादा प्रसंग सुद्धा पुरेसा असतो. प्रसंग काही सांगता येणार नाही, परंतु माणूस अशा अर्थानं की आता जसं इथं मी ऐकतोय की सरकारी नोकरी आहे म्हणून त्यांच्याबद्दल चांगलं बोलावं का, तर अजिबात नाही. मी तसा सडेतोड बोलणारा माणूस आहे आणि पोटात जे आहे ते ओठात असणारा असा माणूस, पण ह्या माणसाबद्दल खरंच चांगलं बोलावं असं वाटतं, कारण त्यांनी आजवर जी काय आपली शासकीय सेवा बजावली आहे त्या शासकीय सेवेमधून मी एक लोकसेवक आहे आणि लोकसेवक म्हणून माझं लोकांप्रती जे काय कर्तव्य आहे ते मी बजावणं हे माझं आद्य कर्तव्य आहे, ह्या भावनेने त्यांनी काम केलेलं आहे. त्यासोबतच आउट ऑफ बॉक्स जाऊन त्यांनी सुद्धा जनसेवेची कामं केलेली आहेत. जसं आत्ताच उदाहरण म्हटलं भुगडे साहेबांनी की अकाउंटन्सीचं काम असल्यामुळे साहजिकच आहे की लेखाधिकारी म्हटल्यानंतर वेळेचं बंधन हे नसतं, तर सुद्धा आपण जर बघितलं तर सहाचं ड्युटी संपायची असेल तर सहा वाजेपर्यंत कोणी शासकीय कर्मचारी ऑफिसमध्ये थांबत नाही. मग रात्रभर काम करणं ही तर खूप मोठी गोष्ट झाली. ती रात्रभर काम करण्यासाठी जी उर्मी लागते ती ही असते की नाही, हे माझं काम आहे, हे माझं कर्तव्य आहे, हे मी पूर्ण करायला हवं. हे जर मी नाही पूर्ण केलं तर एकतीस मार्च वरती जे काय अवलंबून आहे त्या सर्वांचे पगार निघणं, जे काही इतर कामं असतील त्यांची देयकं जी आहेत ती निघणं किंवा इतर शासकीय प्रशासकीय कामं जी आहेत ती पूर्ण होणार नाही. हे मी करायला हवं, जर मी केलं तर प्रशासनाचं काम पूर्ण होईल. ही जी भावना जी असते ना ती फार महत्वाची असते. आणि ती भावना ओळखपत्र भरून बसलेला माणूस किंवा अधिकारी म्हणून मी यशवंत भोसले आजवर पाहत आलेलो आहे. दुसरी गोष्ट ही की माझा जो काय परिचय त्यांच्यासोबत झाला तो एक सामाजिक कार्यातूनच झालेला आहे. म्हणजे समाज संघटनेचं काम करताना आम्ही एकमेकाशी परिचित झालो, एकाच समाजाचे आहोत. त्यासोबतच हा माणूस हेल्थ is wealth असं मानणारा आहे. अजूनही मी त्यांना जे काही बघतोय गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये त्यांच्या बहुतेक शर्ट किंवा पॅन्टच्या साईजमध्ये बदल झाला नसावा कदाचित, कारण तोच साचा एक आहे. एक साचेबंद असं शरीर ठेवणं आणि ते सुद्धा बैठे काम असणाऱ्या माणसाला अशक्यप्राय गोष्ट असते. ती त्यांनी आपल्या कष्टाने साध्य केलेली आहे. त्यासाठी ते स्वतः स्वतःच्या फिटनेसकडे लक्ष देत असतात. शेकडो किलोमीटरचं सायकलिंग करणं हे सुद्धा ते कसं आहे. रिटायरमेंट नंतर खरं म्हटलं बघितलं, आताच बघा उल्लेख करायला आणि त्यांनी सायकलची टीम जी आहे ती इथं हजर व्हायला हॉलमध्ये. रिटायरमेंट नंतर साहजिकच आहे त्यांच्या मनामध्ये काही उपक्रम असतील. इतकी वर्ष सर्व्हिस केली, आताच उल्लेख झाला की अडतीस वर्ष सर्व्हिस झालेली आहे. थोडासा शेवट असतो, थोडा कुटुंबाला वेळ देणं, थोडंसं फिरणं, हे सगळं सगळं असेलच. त्यासोबतच एक अपेक्षा आहे की हा माणूस जो आहे तो सामाजिक जाणीवेनं वागणारा आणि त्याप्रमाणे काम करणारा असा माणूस आहे. नक्कीच ते समाजकार्यामध्ये स्वतःला झोकून देतील ही अपेक्षा आहे. त्यासोबत मी स्वतः म्हणेल की आधी कुटुंबाला वेळ द्या, कारण तुमचे ड्युटी असे असतात की कुटुंबाला वेळ देणं मला जमलं नसेल साहेब. आता कोंढाळ हायस्कूलचे शिक्षक इथं आले होते, सर तिथं बसले. जेव्हा एखादा शिक्षक आपल्या विद्यार्थ्याला साहेब म्हणतो ना, त्यावेळी त्या शिक्षकाच्या मनात खूप मोठा अभिमान, एक सार्थ अभिमान आणि गौरव त्या विद्यार्थ्याबद्दल भरलेला असतो. हे साहेबीपण मिळवणं आणि कमावणं याच्यामध्ये फरक आहे. मिळवणं वेगळं झालं आणि कमावणं वेगळं झालं. मी मुद्दा म्हणेन की भोसले साहेबांनी हे साहेबपण कमावलं आहे, जे त्यांनी स्वतःच्या कर्तृत्वातून कमावलेलं आहे आणि यापुढील आयुष्यात त्यांना दीर्घायु राहो हेच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
नमस्कार. व्यासपीठावर असलेले मान्यवर चव्हाण सर, शेखर सर, नांदोसकर सर आणि आमचे आदर्श गुरु कुलकर्णी सर, आज ते दौऱ्यावरून आले, तुमच्या विनंतीला मान देऊन गणेश मापणकर सर, सायकलचे माझे गुरु म्हणायला काही हरकत नाही, आशा सावंत माझे सहकारी, तर तसेच माझे असलेले चिंदरकर, श्याम चिंदरकर, ज्यांनी माझ्या माझा रिपोर्ट मला कसा लिहावा तो सांगितला, ते सुद्धा माझे गुरुच आहेत प्रशासकीय सेवेचे पहिले. तर उपस्थित सर्व मान्यवर आणि माझे सगळे सहकारी, तर सगळे आमचे मोरेश्वर नगर सगळे रहिवासी संघ, त्याच्यानंतर सायकल ग्रुप आणि माझा क्लासमेट ग्रुप, माझी सगळी फॅमिली, कुटुंब आणि पाहुणे मंडळी, तर तुम्ही सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाला शोभा वाढवली. तर प्रशासकीय सेवेत प्रत्येकजण प्रशासकीय सेवेत आपल्या एक परीने काम करतोच आहे, पण सेवेत काम करता करता दुसऱ्याचा विचार करून जर काम केलं तर प्रत्येकाला ते थोडंसं काम आपलं असं वाटतं. हाच फक्त एक दृष्टिकोन ठेवून आम्ही जे काम केलं त्याच्या पलीकडे मी काय वेगळं काय केलं नाही आहे. आणि हे काम करताना जी प्रेरणा मला मिळाली ती खरी म्हणजे माझ्या कुटुंबाकडून, कारण माझे वडीलच शिक्षक होते आणि त्यांच्याकडूनच हा एक गुण माझ्याकडे आला असं समजतो.
माझे गुरु खरं म्हणजे अकरावी बारावीत असताना माझे गुरु एक खासणे सर आणि पवार सर. तर त्यावेळेला मी अकरावीला असताना मी टायपिंगची परीक्षेला ॲडमिशन घेतलं आणि ॲडमिशन घेताना तीसचं स्पीडचं फॉर्म भरला आणि सुट्टीच्या दिवशी टायपिंगचं हे करत असताना ते पवार सर आले, नाही नाही म्हणे तीसचं नाही करायचं, चाळीसचं पण भरायचं एका वेळेला. आणि तीस ते चाळीस एका वेळेला माझी परीक्षा उत्तीर्ण करून घेणारे हे माझे गुरु दोघे जण, खासणे आणि पवार सर. तर प्रत्येक ठिकाणी मला असे गुरु मिळत गेले. मी ज्यावेळेला बारावी म्हणजे तेरावीला मी सावंतवाडीला गेलो होतो खरं म्हणजे शिक्षण घ्यायला, तर त्याच्यानंतर मला I T आयला ॲडमिशन मिळालं आणि ॲडमिशन करता करता मी या जॉबला लागलो. खरं म्हणजे या जॉबला मी हजर होत नव्हतो, कारण मला I T I इलेक्ट्रिशियनचं फार आवड होतं. तर हजर झाल्यानंतर शहाऐंशीला की त्याच्यानंतर तिथे मला भोसले सर म्हणून मिळाले, जसे मगाशी सिंदरकर सरांनी सांगितलं. तर भोसले सरांनी आपल्याकडून जे एवढं काम करून घेतलं आणि जे इथे मी जे घर बांधलं ती त्यांची कृपा आहे, सिंदरकर सरांची आणि भोसले सर. तर तर घरी जमीन घेताना सर म्हणाले की तू स्वतःचं काय बघत नाही, कुठेतरी तू असं सेटल हो की जेणेकरून उद्या उद्या भविष्यात तुझी बदली झाली तर तालुक्या स्तरावरती जर जमीन असेल किंवा काहीतरी घर असेल तर तू तिथून येऊन जाऊन करते. कारण त्यांनी बघितलं होतं की मी हरकुळ ते कनेडी हजर झालो त्यावेळी मी एक वेळ कोंबोडागाडीने कनेडीला यायचो आणि नऊ किलोमीटर चालत परत, असं मी दीड वर्ष केलं. त्यावेळी त्यांनी मला सुचवलं की तू एक हे कर. आणि आता जे मोरेश्वर नगर म्हणजे जे आमचे सहकारी आहेत त्याच्या शेजारी मी जे आलो ते सिंदरकर सरांची आणि ते भोसले सरांची कृपा म्हणावी. तर त्यांनी मला प्रवृत्त केलं. तर असा माझा प्रवास म्हणजे स्थायिक होण्याचा प्रवास होता. पण तत्पूर्वी माझ्या घरातले बघितलं हे माझ्या भाऊ भावाने बघितलं. म्हणजे शेवटी काय म्हणतात, घर नोकरी तर कोणते प्रत्येक ठिकाणी कोणतरी असावं लागतं आणि याच्या जोरावर मी आजपर्यंत इथे आलो. मला आतापर्यंत सगळ्यांनी सहकार्य केलं, माझ्या कुटुंबाने, बहिणीने, भावाने आणि माझी पहिले सायकल म्हणजे प्रशासकीय सेवेत करताना प्रमोशन प्रत्येक वेळेला हे मध्यंतरी आजारपण पण आलं, पण अशा अवस्थेत सुद्धा माझे सगळे सहकार्यांनी म्हणजे परीक्षेला जाणेपर्यंत मला त्यांनी मदत केली. त्या सगळ्यांचा मी ऋणी आहे. तुम्ही सगळेजण उपस्थित राहिला, त्यांचाही मी फार फार ऋणी आहे. आणि बराच वेळ झाला आहे, बरंच बोलण्यासारखे आहे. आणि ह्या सगळ्या माझी गुरुवर्य सर्वजण उपस्थित आहेत, त्या सर्वांना मी नम्रपणे अभिवादन करतो आणि तुम्हाला सगळ्यांना तुमच्या पण आयुष्याला आणि मला असं सहकार्य आपल्याकडून मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द मी इथे थांबवतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.